बघा, अरविंदच्या गणितातील गुणांपैकी 1/3गुण त्याच्या इंग्रजीतील अर्ध्या गुणांच्या 30पेक्षा जास्त आहेत. जर त्याला दोन विषयात मिळून 240 गुण मिळाले असतील तर त्याला इंग्रजीमध्ये किती गुण मिळाले असा प्रश्न. सूत्र समीकरणाचा वापर करू नका. इंग्रजीतील त्याचे अर्धे गुण लेकरांनो 30 आहेत. मग 30 जर अर्धे गुण आहेत, हे अर्धे गुण आहेत 30, लक्ष द्या. याचा अर्थ इंग्रजीतील पूर्ण गुण त्याला मिळालेले 60 आहेत. त्याला एकूण मार्क पडले दोन विषयामध्ये 240. 240 मधून 60 वजा करा, अर्थात त्याला गणितामध्ये मिळालेले मार्क 180. डोक्याला चक्रावणारा हा प्रश्न, मात्र चाबी इथं दिली, इंग्रजीतील अर्ध्या गुणांच्या 30पेक्षा जास्त. म्हणजे लक्ष द्या, गणिताला सोडवण्यासाठीचा इथं क्ल्यू दर्शवला. इंग्रजीतील अर्धे गुण 30 आहेत, इंग्रजीत त्याला मिळालेले पूर्ण गुण आहेत 60. लक्ष द्या. आता गणिताचं वर्णन आणि ढाच्यामध्ये ही आपली क्लुप्ती बसते का? गणितामध्ये त्याला जे काही गुण मिळाले, उदाहरणार्थ 180 गुण मिळाले, या 180 गुणाचा तिसरा भाग 1/3 भाग 60 येतो का? बघा, 3 सख 18 सर, त्यावर हे 0. हे 60 गुण म्हणजे इंग्रजीतील अर्ध्या गुणापेक्षा 30ने जास्त आहेत का? इंग्रजीतील अर्धे गुण 30, त्यामुळे त्यामध्ये 30 मिळवा. लक्ष द्या, त्यामध्ये 30 मिळवा. 30 मध्ये 30 मिळून 60 हे उत्तर येताना दिसते. म्हणून अरविंदला इंग्रजीमध्ये किती गुण मिळाले हो? तर 60. गणितामध्ये किती गुण मिळाले हो? 180. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर 60 पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेला आहे. ओके.
संकीर्ण प्रश्नसंच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही देतो. जर का नाही सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा आव्हानात्मक प्रश्न पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.